मित्रांनो, जरा रॅपिड fire खेळूया आक्कु ड्रायव्हरांशी. मी प्रश्न विचारीन, ते उत्तर देतील आणि हा व्हिडिओ नक्की बघा, कारण जुन्यातले आणि नव्यातले सगळे किस्से यात असणार आहेत. ड्रायव्हर, आता तुम्हाला प्रश्न विचारीन, त्याचं तुम्ही उत्तर द्यायचे आहे एकाच वाक्यात. जुन्यातला आपल्या आवडीचा बैल कुठला?
फडके शेटचा बादल, नाहीचा वजीर, सोनारपाडाचा सोन्या, पुन्हा सदाशिवगडचा एक पिंट्या, सुंदर,
हम्म. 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 जुन्यातलं बैलगाडा मालक?
बाहुड्या घोरपडे, जयद भैया,
हम्म. हम्म. एखादा जुन्यातला असा किस्सा अं, बैलगाडा क्षेत्रातला की ती बैलगाडी शर्यत बघायला गेलो आणि तो काय माझ्या लक्षात राहिला?
मोठा लक्ष आणि बारका लक्ष तर कोरेगाव
हम्म. काय झालेला?
लय अंतरान सीमे काढल्या त्या गाडीने.
हम्म. त्यावेळेस किती वय होत तुमचं?
अहो, लहानच होतो आम्ही, नुसतीच बायलांची चर्चा चालू होती तेव्हा लहानच होतो.
हम्म. हम्म. जुना असं ड्रायव्हर की ती गाडी तुम्ही बघितलेली आणि ती कायम अशी डोळं झाकली तरी नजरेत राहणार आणि दिसणार, ती अशी गाडी कुठली बघितलेली?
तेव्हा दिलीप ड्रायव्हर ती बलमा त्यांचा बाबा शिरज असतो, एका पायावर उभं राहिले ते फोटो लय आवडला आपल्याला.
हम्म. हम्म.
म्हणजे गाडी नव्हती बैल, फोटो बैला तो एक लय फोटो आवडला
हम्म. हम्म.
बलमा शिरज होती.
हम्म. जुन्यातला असा कुठला बैल सांग चला की त्या बैलाला अशी गती होती की तोंडाला तो गाडी मारायचा म्हणून मारायचा, की तुमच्या मनात बसलेला बैल?
तसा बैल म्हणा गेलं तर मोठा लक्षात
हा.
बैल महाराजा म्हणजे त्याचा इतिहासच केला हो त्यानं, लय इतिहास केला त्या बैलाने.
हम्म. हम्म.
आत्ताची बैलगाडी शर्यत त्या बैलाला पाहिजे होती.
हम्म.
माझ्या बघाय माझ्या पब्लिक येड केलं असतं बैलांना त्या आत्ता.
हम्म. आत्ता ह्या बैलगाडी क्षेत्रात तुम्ही आला, ह्या बैलगाडी क्षेत्रात कुणाच्या नादामुळे आला?
आमच्यातले पोरग महेश ड्रायव्हर गाड्या हाणत होतं ते एक, त्याच्यामुळं आपल्याला लय नाद लागला.
हम्म. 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 आत्ताचा असा बैल देखना पळ असणारा कुठला वाटतो?
वाटेगावचा पहिलवान लय देखना बैल, त्यासारखा बैलच नाही मैदानावर, तोच बैल देखना लय.
हम्म. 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 सगळ्यात वेगळ्या पद्धतीनं पळणारा बैल आत्ता कुठला?
तसा पाहणारा बैल तर आत्ता आपला सरजा,
हम्म.
गतीच आहे, वेगाचा आहे तो का तर आहेच सरजा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तसलं शरीर बांधा तर पिस्टन,
हम्म.
ते एक बैल
आता ह्या तुमच्या भागात सातारा तालुक्यात असा कुठला बैल तुम्हाला आवडतो की तो बैल?
बलमा.
मित्रांनो, मी साताऱ्याचं नाव काढलं की बलमाचं नाव घेतलं, त्याचं काय सांगसाल वैशिष्ट्य?
काय तो बैलच हरीनच आहे ते, काय बघायचं ते समाधानच होत, चालणं पळणं हरणागतच
हम्म. हम्म. हम्म.
लय आवडीचा बैल बलमा.
आत्ताचे बैलगाडा मालक कुठला असं आहेत की हे बैलगाडा मालक असं आहे की असं सगळे बैलगाडा मालक पाहिजेत?
तसं म्हणाय गेलं तर प्रकाश निकम जयपूर नाही वजीरचं मालक, त्या माणसासारखा माणूस नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कावाज निकाल असला जरी नाहीच म्हणणार, आपला निकाल नाही ना, आपल्या बैलानं मार खाल्लाय लय, त्यांच्यासारखा बैलगाडी मालक बघितला बी नाही अजून.
हम्म. हम्म.
कवाज निकालाकडे जाणार नाही ते भांडा.
हम्म. आता आत्ता सध्या चर्चेत असणार ड्रायव्हर आणि तुम्हाला वाटत असणार की हे ड्रायव्हर एक नंबर गाडी चालवतात, असं कुठलं आहेत?
आता बारीक ड्रायव्हर आहे, अच्युत आहे, पुरुष आहे,
हम्म. हम्म.
छोटे आहे, बरेच आहेत ते आता.
हम्म.
अमर आहे उंचा, बाबा आहे मांडव्याचा,
हम्म. आत्ता कुठल्या अशा गाडीवर तुम्ही बसलाय की त्या गाडीत बसलो आणि ह्या सीझनला समाधान वाटलं?
पुष्पा सातारा रोडचा वाट पुष्पा वाटेगावचा पहिलवान, ती एक गाडी पाहिली.
हम्म. हम्म.
आणि आता ही वासरं पळती ती संग्राम चेंडू घरणिकीचा राज.
हम्म. हम्म. आत्ताची तुमच्याविषयी कुठल्या मैदानात अटीतटीची लढत झाली?
तसं म्हणाय गेलं तर ते पुष्यगावचं मैदान, दोन्ही गाड्या अशा सामन्यात पळत होत्या आणि एक शंभर फुटात बायला निकाल घेतला दारपुडीचा सारख्या.
हम्म. हम्म. हम्म.
पुष्यगावच्या मैदानातच लय शेण असं तुझं माझं चाललेलं दोघातच, शेवटी क्षणाला निकाल घेतला.
हम्म. हम्म. असं कधी वाटते मनाला की बाबा ह्या ड्रायव्हरागत मी गाडी चालवणार, शेवटपर्यंत नाव करणार? कुठला ड्रायव्हर सांगचा?
बारीक बारक्याचा आणि पुरुष.
बारीक ड्रायव्हर आणि परसू ड्रायव्हर.
हो.
चालतंय मित्रांनो, त्यांना मी प्रश्न विचारले, त्यांनी योग्य उत्तर दिली, त्याबद्दल धन्यवाद.